तुमची आमची सर्वांची भाजप सर्वांची भाजप महायुती आहे तर गती आहे कामांचा लेखा पहा जे बोलतो ते करून दाखवितो दिले वचन पाळावे हा धर्म खरा जनतेच्या उद्धारा राहावे तत्पर जे बोलतो ते करून दाखवतो या शब्दांवर सदैव ठाम असलेला मी महाराष्ट्राच्या भव्य व्यासपीठावर उभं राहून ज्या ज्या गोष्टींचं वचन दिलं आज ते प्रत्येक वचन सत्यात उतरताना दिसत आहे हाच विकास कामांचा लेखाजोखा आज मी तुमच्या समोर सादर करत आहे महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत माझी लाडकी बहीण योजना अन्नपूर्णा योजना लखपती दिदी योजना लेख लाडकी योजना प्रधानमंत्री मुद्रा योजना महिला समृद्धी कर्ज योजना बळीराजा मोफत वीज योजने अंतर्गत महिला शेतकऱ्यांना शून्य वीज बिल प्रमाणपत्र मुलींना संपूर्ण उच्च शिक्षण मोफत एसटी प्रवासात महिलांना पन्नास टक्के सूट शासकीय कागदपत्रांवर आईचे नाव तसेच महाराष्ट्रातील महिला बचत गटांची निर्मिती या आणि यासारख्या महिलांच्या सर्वांगीण विकासाला चालना देणाऱ्या अनेक योजनांची यशस्वी अंमलबजावणी करून मी आपण सर्वांना दिलेला शब्द खरा करून दाखवला आहे अर्थातच माझ्यासाठी ही फक्त विकास काम नाही तर मी पाहिलेलं नव्या महाराष्ट्राचं हे स्वप्न आहे सांगायचं इतकंच की जिथे शब्द आणि कृती अभिमानाने एकमेकांना साथ देतात तिथूनच एका न संपणाऱ्या विकास पर्वाची सुरुवात होते तुमच्या सगळ्याचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या तुमचा आशीर्वाद असला तर याहीपेक्षा चांगलं काम आम्ही करून दाखवू हा विश्वास व्यक्त करतो